प्रकरण चार, मार्गदर्शकांचा भावी जीवनक्रमासंबंधी निर्देश. आमचा अनुभव असा आहे की साधकाच्या मनात सिद्ध पुरुष शोधण्याची जितकी उत्सुकता असते त्यापेक्षा अनेक पटींनी अधिक उत्कंठा सिद्ध पुरुषांना सुपात्र साधक शिष्याच्या भेटीची असते. अधिकार संपन्न साधक म्हणजे चिंतन, चारित्र्य आणि व्यवहार ज्यांना परिष्कृत केला आहे तोच खरा साधक होय. त्यानं मार्गदर्शकाचा शोध करण्याची आवश्यकता नसते. उलट तेच त्याला हुडकून काढण्यासाठी धावत येतात आणि बोट धरून पुढचा मार्ग दाखवतात. जिथं पाय डगमगतात तिथं त्याला वात्सल्यानं उचलून पार घेऊन जातात. आमच्या बाबतीत हेच घडलं. घर बसला येऊन अधिक सामर्थ्य संपादनार्थ चोवीस वर्षांची गायत्री महापुरश्चरणे करवून या तपाची सांगता सहस्त्रकुंडी गायत्री महायज्ञानं संपन्न करवून घेतली. धर्मतंत्राद्वारे लोकशिक्षणासाठी एक लाख अपरिचित व्यक्तींना केवळ परिचितच नव्हे तर घनिष्ठ कुटुंबीय बनवून खांद्याशी खांदा लावून कार्य करण्यास समर्थ बनवलं. आपल्या प्रथम भेटीतच चोवीस महापुरश्चरणं पूर्ण करण्याचा आणि चार वेळा एक एक वर्षासाठी बोलवल्यावर हिमालयात येऊन तप करण्याचा आदेश गुरुदेवांनी दिला. आम्हाला वारंवार हिमालयात बोलवण्याची काही कारणं होती. एक म्हणजे निर्जन प्रकृतीच्या घोर शांत वातावरणात एकाकी सुनेपणात सोयींचा अभाव जाणवतो की काय. दुसरं म्हणजे तेथील हिंस्त्र प्राण्यांशी मैत्रीभाव विकसित करण्यालायक आत्मीयता विकसित झाली की नाही. आणि तिसरं प्रयोजन म्हणजे ते सारं क्षेत्र देवात्मा होय. तिथं ऋषीमुनींनी मानव शरीरात राहून आपल्या देवत्वाचा विकास घडवला होता. देवमानवांच्या रूपात असामान्य आणि अद्भुत कार्य संपन्न केली. तीही बाह्य साधनं आणि जनसहयोगाचा अभाव असताना जे सामान्य जनांना सर्वस्वी अशक्य होतं, त्या प्राचीन ऋषींचं दर्शन घडवून आम्हाला आशीर्वाद मिळवून देण्याचाही उद्देश मार्गदर्शकांच्या मनात होता. त्यांचा तसा मूक निर्देशच होता की पुढील काळात आम्हाला आपल्या आत्मबळाचा उपयोग अशाच कार्यात करावयाचा आहे जो ऋषींनी वेळोवेळी तात्कालीन समस्यांच्या निवारणार्थ आपल्या प्रबळ पुरुषार्थानं संपन्न केला होता. हा असा समय आहे जिथे अगणित अभावांची पूर्ती एक साथच पूर्ण करायची आहे. याचबरोबर अचानक उभ्या झालेल्या अनेक विपत्तींबरोबर झुंज करावी लागणार आहे. ही दोन्ही कार्य त्याच उत्तराखंडात कुरुक्षेत्रात पुरातन काळी संपन्न झाली आहेत. प्राचीन काळात काही देवात्मे ऋषी आंशिक स्वरूपात यशस्वी झाले, काहींना अपयशही आलं. या काळात ती सर्व कार्य एकट्यानं करायची, ही काळाची गरज पूर्ण करायची आहे. यासाठी जी आघाडी उभी करायची आहे तिचं पूर्वदर्शन करूनच खांद्यावर जे उत्तरदायित्व घेतलंय त्याची सुस्पष्ट कल्पना येऊ शकेल.
पूर्वजांनी कोणते डावपेच आखले आणि विजयश्री खेचून आणली या अनुभवातून कार्यास पोषण लाभणार होतं. या तिन्ही प्रयोजनांना समजून अंगीकृत करून या परीक्षेत उत्तीर्ण होण्याच्या दृष्टीनं आमच्या भावी हिमालय यात्रा होणार आहेत असा त्यांचा निर्देश होता. पुढे त्यांनी असंही सांगितलं की आम्हा लोकांप्रमाणेच तुम्हालाही सूक्ष्म शरीरानं अतिमहत्वाची कार्य करावी लागणार आहेत. याचा पूर्वाभ्यास म्हणून हे शिकावं लागेल की स्थूल शरीरानं हिमालयातल्या कोणत्या भागात किती काळापर्यंत कसं राहता येतं आणि निर्धारित उद्देशांची पूर्तता कशी करून घेता येते. सामान्य शीत उष्ण ऋतुकाळात जिथे जीवनोपयोगी वस्तू सहज मिळतात तिथे शरीरास हवामानाचा असह्य ताण पडत नसतो. तथापि हिमालयातील गैरसोयीच्या क्षेत्रात अति अल्प साधनांचा अवलंब करून कसं राहता येतं ही एक कलाच आहे, साधना आहे. कसरती आणि सरावानं लवचिक बनवलेले नट अनेक आश्चर्यकारक खेळ करून दाखवतात. अशाच प्रकारच्या अभ्यासासाठी घनघोर अरण्यात निर्मनुष्य जंगलात नितांत एकटं राहावं लागतं. कंदमुळे, फळं आणि झाडाचा पाला यावर निर्वाह करायचा असतो. हिंस्र जीवजंतूंच्या सहवासात राहून प्राणरक्षण करायचं असतं. स्थूल शरीर असतं तोपर्यंतच हे असतं. स्थूल सुटून सूक्ष्म शरीरात गेल्यावर थंडी गरमीपासून बचाव, तहान भूक निवारण, निद्रा, थकवा, विश्राम या सर्व सूक्ष्म शरीराच्या आवश्यक गरजा नसतात. पायी चालून थोडंच अंतर जाता येतं. उलटपक्षी सूक्ष्म शरीरानं मनुष्याला शेकडो मैलाच्या अंतरावर त्वरित जाता येतं. एकाच वेळी एकाच मुखानं हजारो व्यक्तींच्या अंतःकरणापर्यंत संवाद साधता येतो. इतरांची सहाय्यता देखील सूक्ष्म शरीरधारी स्थूल शरीराच्या व्यक्तीपेक्षा अनेक पटीनं अधिक करू शकते. म्हणूनच सिद्ध पुरुष या सूक्ष्म शरीराद्वारे काम करतात. सूक्ष्म शरीरातील व्यक्तींच्या साधनाही वेगळ्याच असतात. स्थूल शरीरस्थ जीवांना लहान सीमा असते. त्यांची बहुतांश शक्ती शरीराच्या गरजा पूर्ण करण्यात, रोग, दौर्बल्य, वार्धक्यादी व्यवधानांना तोंड देण्यातच खर्च होते. तथापि स्थूल शरीराचं महत्त्व असं की प्रत्यक्ष दृश्य कार्य ते करू शकतं. इतर शरीरधारी जनांच्या भेटीगाठी घेणं, त्यात मिसळणं, आदानप्रदान करणं स्थूल देहातूनच शक्य होतं. ते जराजीर्ण झालं की टाकून द्यावं लागतं. त्यामुळे त्याच्या माध्यमातून सुरू केलेली कार्य अपूर्ण राहतात. म्हणून ज्यांना प्रदीर्घ काळ राहून महत्त्वाच्या व्यक्तींच्या अंतःकरणात प्रेरणा आणि शक्ती देऊन त्यांच्याकडून अधिक महत्त्वाची कामगिरी करून घ्यायची असते त्यांना सूक्ष्म देहाचाच आश्रय घ्यावा लागतो.
जोपर्यंत तुमच्या स्थूल शरीराची उपयुक्तता टिकेल तोपर्यंतच ते क्रियाशील राहील. त्यानंतर त्याचा त्याग करून तुम्हालाही सूक्ष्म शरीरात प्रवेश करावा लागेल. तेव्हा करायच्या साधना भिन्न असतील. सामर्थ्य आणि क्षमता देखील वाढत्या प्रमाणात राहतील. विशिष्ट महत्वाच्या व्यक्तींबरोबरच संपर्क राहील. महत्वाची कार्य या प्रकारेच होऊ शकतील. गुरुदेव म्हणाले, योग्य वेळ येताच तुमचा परिचय देवात्मा हिमालय क्षेत्राशी करून द्यावा लागेल. गोमुखाच्या परिसरात प्राचीन संत महात्मे, ऋषीमुनी स्थूल शरीरानं राहत असतात. तिथे अनेक अडचणी सोसण्याचा अभ्यास करण्यासाठी एक एक वर्ष तुमच्या राहण्याची योजना केलेली आहे. या व्यतिरिक्त हिमालयाचं हृदय, ज्याला अध्यात्माचं ध्रुव केंद्र म्हणतात, तिथं चार चार दिवस तुम्हाला राहायचंय. आम्ही सोबत असू. स्थूल शरीरासारखी स्थिती सूक्ष्म शरीराची करीत राहू. तिथं कोण राहतात, कोणत्या स्थितीत राहतात, तुम्हाला कसं राहावं लागेल, हे सगळं तुम्हाला कळेलच. दोन्ही क्षेत्रात दोन्ही शरीरांचा अनुभव हळूहळू वाढत शेवटी तुम्ही अशा अवस्थेत पोचाल ज्यात ऋषी आपल्या निर्धारित संकल्पांची पूर्तता करण्यात व्यस्त राहतात. थोडक्यात तुमच्या चार हिमालय यात्रांचा उद्देश हाच आहे. यासाठी जसा अभ्यास करून जी परीक्षा उत्तीर्ण करावी लागेल त्याचा उद्देशही या बोलावण्यामागे आहे. तुमच्या पुरश्चरण साधनेत या विशिष्ट प्रयोगामुळे कोणतंच विघ्न येणार नाही. त्या क्षेत्रात सूक्ष्म शरीरधारी सध्या निवास करीत असतात. मागील हिमयुगानंतर परिस्थिती बदलली आहे. जिथे एकेकाळी पृथ्वीवरील स्वर्ग होता तेथील वातावरण आता देवतांना राहण्यासाठी उपयुक्त राहिलं नाही, म्हणून ते आता अंतरिक्षात राहतात. पूर्वी ऋषीगण गोमुखपासून ऋषिकेश पर्यंतच्या प्रदेशात आपापल्या रुची आणि सोयीनुसार राहत असत. आता तिथे पर्यटक, यात्रेकरू आणि व्यावसायिकांची गर्दी उसळलेली असते. म्हणून हे क्षेत्र ऋषी आत्म्यांनी सोडून दिलंय. तिथे आता अनेक देवमंदिरं झाली असून त्यातून यात्रेकरूंचं कुतूहल पूर्ण होतं. पुरातन काळाचा इतिहास ज्ञात होतो आणि व्यावसायिकांचा निर्वाहही होत राहतो. थिओसॉफीच्या संस्थापिका मॅडम ब्लॅवॅट्स्की या सिद्ध होत्या. स्थूल देहात राहूनही त्यांनी सूक्ष्म शरीरस्थ ऋषींशी संपर्क कायम केला होता असं म्हणतात. त्यांनी आपल्या एका पुस्तकात हिमालयात अदृश्य सिद्ध ऋषींचं पार्लमेंट असल्याचा उल्लेख केला आहे. त्याचप्रमाणे त्या क्षेत्रातील दिव्य निवास करणाऱ्यांना अदृश्य सहाय्यक असंही म्हटलं जातं. आमचे गुरुदेव म्हणाले, हे सर्व अगदी सत्य आहे. तुम्ही आपल्या दिव्य चक्षुनी हे सर्व त्याच हिमालय क्षेत्रात बघाल जिथं आमचं वास्तव्य असतं. तिबेट प्रदेश त्या काळात हिमालयाच्या क्षेत्रात येत असे. आता ते क्षेत्र मर्यादित झालंय. तरीही ब्लॅवॅट्स्कीचं कथन सत्य आहे.
स्थूल शरीरधारी त्या सिद्धपुरुषांना बघू शकत नाहीत, परंतु आम्हाला आमच्या मार्गदर्शक गुरुसत्तेच्या सहाय्यानं त्यांना बघण्याचं आश्वासन तर मिळालं. गुरुदेव म्हणाले, आमच्या बोलावण्याची वाट पाहत राहा. परीक्षा घेण्याची आवश्यकता आणि उपयुक्तता वाटेल तेव्हाच तुम्हाला बोलवण्यात येईल. तुम्ही स्वतः तशी इच्छा किंवा प्रयत्न करू नये. स्वतःच्या मर्जीनं उत्सुकतेपोटी तिकडे जाऊही नका. ते सर्व निरर्थक ठरेल. तुमच्या समर्पणानंतर ही जबाबदारी आमची होते. एवढं बोलून ते अंतर्धान पावले. आज जिकडे तिकडे झगमगाट दिसतो. मायापुरीच्या आसुरी वातावरणात नव्या नव्या समस्या उभ्या राहत आहेत आणि त्या माणसांना भेडसावीत आहेत. त्यांच्याकडे पाहून असं वाटतं की सूर्याचा अस्त होऊन चुकला आहे आणि आता घनदाट अंधकाराची रात्र आपला पसारा वाढवू लागली आहे. पण असं होणार मात्र नाही. ही ग्रहणाची युती आहे. आभाळात दाटून आलेल्या काळ्या मेघांची ही दाट सावली आहे. त्यांना दूर करू शकणारे मोठे आधार आजही विद्यमान आहेत आणि त्यांचं कार्य चाललं आहे. आज लंकाकांडासारखी अत्याचारी क्रूर प्रवृत्ती दिसत असली तरी लवकरच सहानुभूतीचे, समजूतदारपणाचे रामराज्य येईल आणि सत्ययुगाचे पुनरागमन होईल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. विचार क्रांती मराठी चॅनेलचे सदस्य होण्यासाठी सबस्क्राईब बटनवर क्लिक करा. आम्ही अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.